नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करो. तुमचा आजचा दिवस सुखात आनंदात जाओ हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या महाशिवरात्रीबद्दलच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात की महाशिवरात्रीला महादेव मंदिरातून घरी घेऊन या ही एक वस्तू अष्टलक्ष्मी घरात नांदेल, घरांची मुलाची पतीची जोरदार प्रगती होईल. कारण महालक्ष्मी ही आपल्या घरात नांदण्यासाठी जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय केले तर या उपायाचा फायदा आपल्याला अधिक पटीनं होत असतो. कारण महाशिवरात्रीला शिवतत्व हे पृथ्वीतलावर जास्त प्रमाणात आढळतं. रोजच्यापेक्षा हजारो पटीने शिवतत्व महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर आणि रात्री पृथ्वीतलावर अनेक पटीनं आढळत असल्यामुळे आपण जी काही सेवा पूजा आणि उपाय करतो याचं फळसुद्धा आपल्याला हजारो पटीनं सुद्धा मिळत असतं. म्हणून तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी काही जर आपण उपाय केले तर त्या उपायाचा फायदा एवढा होतो की आपण जो उपाय ज्या कार्यासाठी केला तो कार्य पूर्ण होत असतं. ज्या उपाय आणि तोडग्यातून आपल्याला बरंच काही मिळत असतं. म्हणून तर महाशिवरात्रीला केलेले उपाय आणि तोडगे हे कधीही वायाला जात नाहीत. आणि महाशिवरात्री हा दिवस म्हणजे महादेवाच्या शिवशंभूच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. शिवशंभूची उपासना करण्यासाठीचा हा दिवस आहे. यामुळे या दिवसाला जेवढं महत्त्व असतं त्यापेक्षाही जास्त महत्त्व या रात्रीला असतं. कारण ही रात्र म्हणजे शिवाची रात्र मानली जाते. म्हणजे शिवा शंभूच्या पूर्ण श्रद्धेने, भक्तीने, भावाने जर आपण उपासना केली, पूजा केली तर या पूजेचं फळसुद्धा आपल्याला हजारो पटीनं मिळत असतं. म्हणून तर शिवरात्रीच्या दिवशी चार प्रहरसुद्धा शंभू महादेवाची पूजा करण्यासाठी विशेष मानला जातो. आणि खरंच शिवलिंगावर अभिषेकसुद्धा चार प्रहर, दोन प्रहर, तीन प्रहर आपल्याला किंवा एक प्रहर, प्रहर म्हणजे एक वेळ, आणि ह्या चार वेळा म्हणजे एक प्रहर बघा सकाळचा सहा वाजताचा एक प्रहर राहतो, परत दुपारी बारा वाजताचा दुसरा प्रहर, तिसरा प्रहर सायंकाळीच्या सहा वाजताचा आणि चौथा प्रहर हा रात्रीच्या बारा वाजताचा. असं एकूण चार प्रहर जर आपण पूजा केली महादेवाची तर याचं फळ तर अगणित असं मिळत असतं. पण आपण एकही वेळेला पूजा केली आपल्या घरामध्ये, मंदिरामध्ये किंवा मंदिरात जाऊन पूजा करण्याला सुद्धा विशेष असं महत्त्व आहे. पण या दिवशी आपण जेवढ्या वस्तू शिवशंभू महादेवाला अर्पण करतो तेवढ्या वस्तू महादेव स्वीकारत असतात. म्हणून तर अभिषेक हा दुधाचा, मधाचा, त्याचबरोबर उसाच्या रसाचा, दह्याचा, साखरेचा, तुपाचा आणि पाण्याचा, नुसत्या पाण्याचा सुद्धा अभिषेक जरी केला तरी महादेवाला तो आवडत असतो. आणि महादेवाची पूजा ही रुद्राभिषेक पठण करत करायची असते किंवा ओम नमः शिवाय ह्या षडाक्षरी मंत्र म्हणत म्हणत सुद्धा महादेवाची पूजा आणि अभिषेक करावं. ज्यांना रुद्र पठण करणं शक्य नसेल त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करीत जरीही महादेवाची पूजा केली, उपासना केली, सेवा केली आणि शिवलीला अमृताचा जो अकरावा अध्याय आहे बरा, तो अध्याय जर वाचला तर याचं फळसुद्धा मिळत असतं. पण आपण मंदिरात जाऊन ज्यावेळेला पूजा करतो त्यावेळेला बरंच साहित्य या दिवशी अर्पण केलं जातं. जसं की महादेवाला अर्पण करणाऱ्या साहित्यापैकी म्हणजे अनेक फुले, पाने, फळे हे सगळं काय महादेवाच्या पेंडीवर, डोक्यावर अर्पण केलं जातं. बघा, प्रत्येक देवाला जे अर्पण केलं जातं ते समोर ठेवलं जातं, पण महादेवा महादेवालाच असं आहे की त्याच्या डायरेक्ट शिवलिंगावरच सगळ्या वस्तू अर्पण केल्या जातात, तेव्हाच त्या वस्तू अर्पण होत असतात. आणि शिवलिंगावर आपण अनेक गोष्टी, अनेक वस्तू अर्पण करू शकतो, जसे की फुले, फुलं, फळे यापेक्षाही आणखीन सुद्धा आपण अर्पण करू शकतो. काय याच्यात पूजेमध्ये जसे की तांदूळ, अक्षदा सर्वच पूजेमध्ये अर्पण केले जातात महादेवाच्या पू पूजेमध्ये. तर इतरसुद्धा बऱ्याच अशा गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्या महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण केल्या जातात. त्यातली शिवलिंगावर अर्पण करण्याची एक वस्तू, तीच वस्तू आपल्याला अर्पण करून आपल्या घरी घेऊन यायची आहे. पण ती वस्तू बेलपत्र नसून दुसरी वस्तू आहे. तर बघा, आपण महादेवाच्या शिवलिंगावर अनेक वस्तू अर्पण करतो आणि महादेव देवता असे आहेत की ते आपल्याला पूजेद्वारे महाशिवरात्रीच्या सर्व काही प्रसन्न होतात. आता अष्टलक्ष्मी घरात नांदण्यासाठी, अष्टलक्ष्मी म्हणजे फक्त बघा, ज्या वेळेला फक्त लक्ष्मी नांदते त्यावेळेला फक्त घरामध्ये पैसा येतो, पण ज्यावेळेला अष्टलक्ष्मी घरामध्ये नांदते त्यावेळेला घरांची, मुलाची, पतीची सगळ्यांचीच प्रगती होत असते, व्यवसायाची, शिक्षणाची, आरोग्य चांगलं राहत राहतं. त्यामुळे तर एखादं घर आपण म्हणतो ना की या घरामध्ये खरंच अष्टलक्ष्मीही नांदत असते. म्हणून तर अष्टलक्ष्मी घरात नांदण्यासाठीच आपल्याला ही एक वस्तू आणायची आहे. आता बघा, महादेवाच्या पूजेमध्ये आपल्याला बेलपत्र, पांढरे फुले, रुईचे फुले, रुईचे फळ, शमीपत्र अशा अनेक गोष्टी महादेवाला अर्पण करतो, अभिषेक अर्पण करतो. पण त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आणखीन एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे आपल्याला कमळाचा मणी, कमलगट्टा. बघा, कमळाचा गट्टा आणि त्याचा कमळाची मणी जरी आपण म्हटलं तरी आपल्याला कोणत्याही दुकानावर, सहज धार्मिक दुकानावर ज्या वस्तू भेटतात त्यावर उपलब्ध हा मणी होत असतो. तो एकच मणी आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. तो कमळाचा मणी एक आणायचा, महादेवाची मंदिरात जाऊन पूजा करायची पूर्ण आणि महादेवाला तो मणी अर्पण करायचा. महादेवाला मणी अर्पण केल्याच्या नंतर सगळं प्रसाद, आरती, अभिषेक सर्व काही तुमचं झालं, मणी अर्पण झाला. त्यानंतर पूजाला दहा पाच ते दहा मिनटं तुम्ही महादेवाच्या समोर बसून प्रार्थना करता आणि त्यानंतर महादेवाला म्हणायचं की हे शंभू महादेव, मी तुम्हाला हा मणी अर्पण केलेला आहे, पण मी हा मणी तुमच्या आज्ञेने, म्हणजे कोणत्याही गोष्टीची ज्यावेळेला आपण देवाला अर्पण केलेली वस्तू स्वतःला डबल वापस घ्यायची असेल त्यावेळेला त्यांची आज्ञा घ्यावी लागते. तुमच्या आज्ञेने मी ही वस्तू घेत आहे, कारण बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की कमलगट्टा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मातेला प्रिय असणारी वस्तू, त्याचबरोबर शंभू महादेवाला प्रिय असणारी वस्तू. शंभू महादेवाला श्री विष्णूने एकशे एक हजार आठ कमळ अर्पण केले होते आणि त्यामध्ये त्यावेळेला एक कमळ कमी पडला होता, त्यामुळे त्यांनी स्वतःचा डोळासुद्धा महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण केला होता. खरंच यामुळेच तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला कमळाचे फूल, कमळाचे मणी, गड्डा हे सगळं अर्पण करायला विशेष असं महत्त्व आहे. पण आपल्याला या उपायासाठी महादेवाला अर्पण करून एक कमळगट्ट्याचा मणी त्यांच्या आज्ञा घेऊन आपल्याला घरी आणायचा आहे. आणि तो घरी आणल्याच्या नंतर तिथे आपल्या तिजोरीमध्ये आपली धन संपत्ती आणि एखादी पोटली आपण बनवत असतो, जशी की कुबेर पोटली, कुठली तरी पोटली धनसंपत्तीची, त्या पोटलीमध्ये किंवा त्याच्या बाजूलाच आपण तो मणी ठेवून द्यायचा आहे. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला अर्पण केलेला मणी कमलगट्टा जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवला तर आपल्या घरामध्ये सुख संपत्ती नांदते, आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी सुद्धा नांदत असते आणि यामुळे घरांची, मुलाची, पतीची, व्यवसायाची, धंदा जे काही असेल आपलं त्याची सगळ्यांचीच प्रगती होते. कारण तो मणी आणि तोही जिथे आपली धनसंपत्ती ठेवतो, जे काही आपल्याकडे पैसा अडका, जे काही असेल सोनं नाणं, ते जे ज्यांच्याकडे असेल तुम्ही जिथं ठेवत असाल, तो डब्बा असो, पेटी असो, एखादं कपाट असो, तिजोरी असो, त्या ठिकाणी तुम्हाला तो मणी ठेवायचा आहे तोही. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये खरंच या उपायाने आपल्या घराचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या आयुष्याचं सुद्धा या उपायाने सोनं होईल. असा अगदी सोपा आणि सरळ उपाय आहे, सहज कुणीही करू शकेल. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले उपाय वाया जात नाहीत, कारण महादेवाचाच जो कुबेर देवता ही धनाची देवता आहे, संपत्तीची देवता आहे आणि ते महादेवाचे कुबेर हे मित्र आहेत. त्यामुळेच तर आणि माता लक्ष्मीला आवडणारी वस्तू ही शंभू महादेवाला आणि महादेवाला सुद्धा आवडणारी वस्तू ही अर्पण करून त्यांच्या आज्ञेने घरात तिजोरीत ठेवली तर आपल्या घरावर महादेवाची कृपा, कुबेराची कृपा आणि माता लक्ष्मीची कृपा या तिघांच्या कृपेने आपल्या घराला प्रगतीपथावर आपलं घर राहील. आपल्या घराची सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदेल, घरातील ऐश्वर वैभव हे वाढतच जात असतं या उपायानं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, कारण जेव्हा केव्हा मी असे माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर अगोदर येईल आणि माझा एकही महत्त्वाचा वास्तू टिप्स विषयी.